या ठिकाणी जीएमसी मुंबई गट ड ची भरती निघालेली आहे. 211 पदं आहेत. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. 2025 ची ही जाहिरात आपल्याला बघायची आहे. थोडक्यात आपण बघणार आहोत. बघा, सेंट जॉर्जेस रुग्णालय 99 पदं, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे 6 पदं, परिचर्या शिक्षण संस्था 11, शासकीय दंत महाविद्यालय 29, आयुष संचालनालय 6, पोद्दार रुग्णालय 45 आणि पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय 15 असे एकूण 211 पदांसाठी ही भरती असणार आहे. आता गट ड ची एक्झाम आहे, त्यामुळे इथे 15,000 ते 47,600 एवढं S1 ची वेतन श्रेणी तुम्हाला भेटणार आहे. काही इतर वेतन श्रेण्या सुद्धा या ठिकाणी काही पदांसाठी आहे. बरं, आता कोणाला फॉर्म भरता येईल? शैक्षणिक अर्हता जर म्हणाल तर 10वी पास जे आहेत त्यांना या ठिकाणी हा फॉर्म भरता येईल. मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल पेपरला काय येईल, परीक्षा नेमकी कशी होईल? तर या ठिकाणी वर्ग 4चं हे पद असल्यामुळे इथे मराठीचे 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, बौद्धिक चाचणी 25 प्रश्न 50 गुण असे 100 प्रश्न असणार आहेत 200 गुणांसाठी. 2 तासाचा पेपर राहील, 120 मिनिटाचा. ऑनलाईन स्वरूपाची कम्प्युटर बेस अशी ही एक्झाम होणार आहे. आता या ठिकाणी काही डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी ठेवायचे आहे फॉर्म भरण्याआधी. ते म्हणजे त्यामध्ये नावाचा पुरावा म्हणून SSC किंवा इतर शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा, मागास असल्याबाबतचा पुरावा तुम्ही त्यामध्ये असाल तर, आर्थिक दुर्बल असाल, नॉन क्रिमिलेयर तुमच्याकडे असेल ते तुम्हाला आवश्यक असेल तर, दिव्यांग असाल, माजी सैनिक असाल तर याचे पुरावे तुमच्याकडे असावे लागतील. म्हणजे आरक्षणाचा तुम्ही लाभ घेताय. थोडक्यात खेळाडू आहात, प्रकल्पग्रस्त आहात, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर आणि तुमचं जर नावात बदल असेल, लग्न झालेल्या महिला आहेत विशेषतः त्यांच्यासाठी ते, आणि रहिवासीचं प्रमाणपत्र जे आहे, आरक्षणाचा दावा जे करतायत त्यांना गरजेचं असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल आणि मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा लागेल. तर अशा पद्धतीने ही जाहिरात आहे तुमच्यासाठी. आता तुम्ही म्हणाल फॉर्म कधीपासून सुरू झाले, तर 3 सप्टेंबर पासून या ठिकाणी हे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. 24 सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरता येईल. वेबसाईट या ठिकाणी आहे gmcjjh.edu.in आणि दुसरी आहे www.mededu.in. याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि या परीक्षेची तयारी करायची असेल तर Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. मनपा भरतीची संपूर्ण बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे. त्यानंतर GMC सुद्धा बॅच या ठिकाणी अवेलेबल आहे. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.